मनोज जरांगे पाटील यांना मारण्याचा कट कोण रचतंय? नगर पोलीस अधीक्षकांकडे अखंड मराठा समाजाचं निवेदन. कट रचणाऱ्यांना अटक करा. मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचं सनसनाटी उघड झालं आहे. स्वतः जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केल्याने राज्य राजकारणात खळबळ उडाली आहे. या आरोपानंतर संपूर्ण राज्यभर मराठा बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली असून मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा द्या अशी एकमुखाने मागणी होत आहे. अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. अखंड मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक आणि अपर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन हत्येच्या कटाचा मुख्य सूत्रधार शोधून कठोर कारवाईची मागणी केली. या शिष्टमंडळात माजी नगरसेवक मदन आढाव, ॲडव्होकेट अनुराधा येवले, परमेश्वर पाटील, विलास तळेकर, स्वप्नील दगडे, अभिजित निमसे, अशोक पवार, मिलिंद जपे, अमन तिवारी, मीनाक्षी वागसकर, कांता बोठे यांच्यासह मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना धमकीचे आणि जे परळी पर्यटन जे म्हणतो तिथून धमकीचे फोन आले, मध्यस्थी लोक धरलेत. मी एकच सांगतो मराठा समाजाच्या वतीने, पाटलांच्या केसालाही धक्का लागला तो हा महाराष्ट्र परत एवढ्या मोठ्या पद्धतीने पेटणार ना, ह्या सरकारला पेलवणार नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जे परळीवाले तिथं बसलेत, जे नाव येत आहेत, पाटलांनी नाव घेतलं मुंडेंचं, त्या मुंडेंना पण सांगतो, हा समाज आत्तापर्यंत शांत होता, शांत राहून द्या. आणि पाटलांना अशा पद्धतीने आम्ही कधीच भीक घातली नाही. पाटलांनी काल सांगितलं का अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, पण पाटलाचं संरक्षण करायला पोलीस यंत्रणेची गरज नाही, आम्ही मराठा सेवकच खूप झालो. मागणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एवढीच केली का तातडीने याचा शोध घेण्यात यावा आणि जे जे आरोपी असतील, जे वरच्या लेवलला जे गोष्टी घडतायत, पाटलांनी काल सगळ्यांची नावं घेतले, त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यावी ही आमची मागणी. नाही, पाटलांना काल झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आम्ही पण मागणी केलेली आहे. पाटलांनी जरी ती नाकारली असेल किंवा मागितली असेल, पण आमच्या मराठा सेवक म्हणून सगळ्यांची मागणी आहे का त्यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.